शॉक लागून दोन्ही हात गेले तरी पठ्ठ्याने मिळवले एमपीएससी परीक्षेत यश नांदेड शहरापासून जवळच असणाऱ्या सिडको हडको भागातील गुरुवार बाजार परिसरात राहणाऱ्या वैभवच्या यशाचे जिल्हाभरात कौतुक होत आहे त्याचे कारण देखील प्रेरणादायी असेच आहे दहावीत असताना वैभव पतंग उडवत होता त्यावेळी शॉक लागल्याने त्याचे दोन्ही हात निकामी झाले मात्र आलेल्या परिस्थितीशी न डगमगता झुंज देत वैभवने पायाने लिहिण्याची कला शिकून घेतली आणि आता थेट महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळवले आहे आता मात्र वैभव शिवकुमार यशाचे कौतुक होत आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या अंतर्गत घेतलेल्या परीक्षेत महसूल सहायक या पदासाठी त्याची निवड झाली आहे आज वैभवच्या या जिद्दीच्या प्रवासाचे संपूर्ण नांदेडमध्ये कौतुक होत आहे तो केवळ स्वतःसाठीच नाही तर हजारो तरुणांसाठी एक प्रेरणा बनला आहे शुक्रवार पैवार आहे दोन हजार आठमध्ये मला शॉक लागला होता आणि दोन्ही हात निकामी झाले होते त्यानंतर माझा तीन वर्षासाठी प्रवास थांबला होता त्या प्रवासामध्ये मी मला लिहिल्यापासून खाण्यापर्यंत बऱ्याच गोष्टीचा त्रास होत होता त्यावेळी त्याच्यावर काम केलं आणि मात देखील गेले आणि प्रॅक्टिस चालू केली त्याच्यात सक्सेस झालं दोन हजार बारामध्ये मी दहावीची एक्झाम दिली एक्झाम दिल्यानंतर मला बऱ्याच अडचणी येत होत्या की जॉबसंदर्भात पण होत्या जॉब बाहेर करायचे मी प्रायव्हेट सेक्टरमध्ये आणि घरात भरपूर सपोर्ट होता आम्हाला दोन छोटे भाऊ वगैरे आणि मोठ्या बहिणी बहिणींचा सगळ्यांचा सपोर्ट होता त्यानंतर मी माझं बारावीचा आणि ग्रॅज्युएशनचं शिक्षण या कॉलेजमध्ये केलं आणि माझं मास्टर्सचं शिक्षण मी विद्यापीठात केलं देखील माझं दोन हजार एकवीसमध्ये मास्टर्स शिक्षण पूर्ण होऊन सेटलेट झालं एकवीसमध्ये माझं आणि कोविडच्या काळामध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये मी इंटरव्ह्यू पणचे प्लॅन केले होते पण मी डिसेबल असल्यामुळे बऱ्याच अडचण येत होत्या मग मी एम पी एस सीकडे वळ वळण्यासाठी पुढचा प्रवास हे केला सुरू केला आणि जळगाव येथील दीपसम म्हणजे यशवंतर महागेसरांनी मला मार्गदर्शन केलं आणि कुलकर्णी मार्गदर्शन केलं त्यामुळे त्या कदाचित मी आज या दोन हजार तेवीसची गट परीक्षा गटपची परीक्षा पास होऊ शकलो आणि मी पुढील तासांच्या तयारीसाठी परिपूर्ण प्रयत्न केला दोन हजार दोन सांगितलं सांगितलं आता समोरचं देत आहे ते सांगितलं कसं वाटलं म्हणजे दोन्ही हात निघत झाले ते सुरुवातीला खचिन गेलो होतो म्हणजे प्रवास खूप खडतर होता म्हणजे असं असं वाटायचं कधी काही होऊ शकत नाही आणि फॅमिलीचा सपोर्ट असल्यामुळे बऱ्याच गोष्टी मला त्या त्या गोष्टीतून बाहेर पड मला भाग पडत समोरच्या पिढी चांगली चांगली मैत्री बनवला युवा पिढीच्या बाबतीत देऊ शकतो काही मित्रांनी जास्तीत जास्त प्रमाणात सपोर्ट केले मला या क्षेत्रामध्ये पास होण्यात त्यांचाही मुलाचा वाटला आणि वेगवेगळ्या क्षेत्रातले वे वे मुलांशी माझा संबंध होता आणि विद्यार्थी पण त्या जिल्ह्यातले वे वेगळेवेगळे होते माझ्या संस्थेमध्ये आणि वेगवेगळ्या गोष्टी वे पण त्यांच्याकडून लोकनायक न्यूज